नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गावर शासनाची कुठलीही परवानगी नसताना एका सुनसान निर्जन ठिकाणी स्पीड ब्रेकर आढळला. सविस्तर वृत्त असं आहे की नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गावर आणि कृषी विद्यापीठाच्या हद्दीमध्ये राहुरीकडे जात असताना ज्या ठिकाणी अत्यंत धोकादायक स्थिती असलेल्या ठिकाणी व एकदम निर्जन व सुनसान जागेवर सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी कोणाच्या आदेशाने स्पीड ब्रेकर बसवला असा प्रश्न उपस्थित होतोय. हे असे ठिकाणच असे आहे की यापूर्वी या ठिकाणी गाड्या लुटताना अपघात होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं. तरी देखील सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणाच्या परवानगीने या राष्ट्रीय महामार्गावर स्पीड ब्रेकर बसवले. काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी ड्रायव्हरला अडवून त्यांच्याकडून धमकावून पैसे व गाडी लुटायच्या व बलात्कारासारख्या गोष्टी याच ठिकाणी घडल्याच्या राहुरी पोलीस स्टेशनला नोंदी आहेत. एवढी गंभीर परिस्थिती असतानाही याच ठिकाणी स्पीड ब्रेकर लावण्याचा नेमका उद्देश काय आहे? यामागील करता करिविता धणी कोण आहे? सार्वजनिक बांधकाम विभागाने नेमकं कोणाला हाताशी धरून या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवला? पीडब्ल्यू डी व सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणाच्या आदेशाने हे स्पीड ब्रेकर बसवले याची चौकशी करावी. याच ठिकाणी वळण रस्ता व आजूबाजूला जंगल परिसर, डोंगर परिसर असताना या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवायचा नेमका उद्देश काय? रात्री अपरात्री याच ठिकाणी काही लुटारूंनी ट्रकच्या ड्रायव्हरला गळ्याला सुरी लावून ट्रक लुटण्याचा प्रकार केलेला आहे. चोर व दरोडेखोरांना पळण्यासाठी घनदाट जंगल व डोंगर परिसर असल्याने ज्या ठिकाणी कुणीही रात्रीच्या वेळी थांबत नाही, तरी असं असतानाही या ठिकाणी स्पीड ब्रेकर कोणी बसवला? यामागे काही दरोडेखोरांचा तरी हात नाही ना? की दरोडेखोराला हाताशी धरून सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी मुद्दामहून सा जाणीवपूर्वक स्पीड ब्रेकर बसवला असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. नगर मनमाड हा राष्ट्रीय महामार्गावर बऱ्याच ठिकाणी स्पीड ब्रेकर, काही शासकीय कार्यालय व गाववस्ती असतानाही सार्वजनिक बांधकाम विभागाला आंदोलन करूनही या ठिकाणी कधीही स्पीड ब्रेकर बसवले नाहीत. मात्र या ठिकाणी कुठलाही परवानगी व आदेश नसताना या ठिकाणी दरोडेखोर व चोरी करण्याच्या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवल्याने अनेकांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आहे. नेमकं हे स्पीड ब्रेकर कोणाच्या सांगण्यात याची चौकल याची सखोल चौकशी व्हावी अशी सर्वसामान्य जनतेमधून चर्चा होतीये. दीपक मकासरेसह news fourteen Rahuri.